ज्योतिबाच्या यात्रेला दरवर्षी पाऊस का पडतो? जाणून घ्या इतिहासामधील हे सत्य. पश्चिम घाटात धुक्याच्या दुलईखाली विसावलेला एक पवित्र डोंगर, त्यावर उभा आहे एक श्रद्धेचं तेजस्वी स्थान, ज्योतिबा मंदिर. दरवर्षी चैत्रात इथे लाखो भाविकांची यात्रा भरते. पण या यात्रेत एक अनोखी गोष्ट घडते, ती म्हणजे पाऊस. अगदी वेळेवर, अगदी अचूक. ज्योतिबाच्या यात्रेच्या दिवशी निसर्ग स्वतः त्या उत्सवात सामील होतो. हा योगायोग आहे की काहीतरी गूढ? आज आपण पाहणार आहोत ज्योतिबा आणि पावसामधील या रहस्यमय नात्याचं सखोल विश्लेषण. कोल्हापूर जिल्ह्यातील वाडी रत्नागिरी या गावात वसलेलं ज्योतिबा मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर निसर्ग आणि श्रद्धा यांचं एक जिवंत उदाहरण आहे. एकतीसशे वीस फूट उंचीवर वसलेला हा डोंगर पश्चिम घाटाच्या कुशीत असल्याने नेहमीच धोक्याच्या आणि थंड हवामानाच्या विळख्यात असतो. परंतु चैत्राच्या यात्रेदरम्यान जे घडतं ते सामान्य निसर्गचक्र अजिबात नाही. उन्हाळ्याच्या तडाख्यात सापडलेल्या महाराष्ट्रात या डोंगरावर अचानक ढग दाटतात, थंड वारा सुटतो आणि पावसाच्या सरी कोसळतात. हा अनुभव दरवर्षी पुन्हा पुन्हा घडतो. कोणताही वैज्ञानिक हिशोब लावा, हवामानशास्त्राच्या नियमांचा आधार घ्या, पण या अचूकतेला एक वेगळं स्पष्टीकरण लागतं. शास्त्र सांगतं, डोंगरावर येणाऱ्या ढगांमुळे थंड हवामानात ओरोग्राफिक रेनफॉल होतो. पण दरवर्षी आणि नेमकं चैत्राच्या यात्रेच्या दिवशीच असा पाऊस का पडतो? भाविकांसाठी याचं उत्तर एकच, तो म्हणजे ज्योतिबा. त्यांचं म्हणणं आहे की हा पाऊस म्हणजे त्याच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांचा स्वीकार आहे. कोणी डोंगर चढतंय, कोणी नवा नवस मागतंय, कोणी आभार मानतंय आणि त्या प्रत्येक क्षणाला निसर्गही साथ देतो. ढगांचा गडगडाट आणि थेंबांच्या ठिपक्यातून जणू देव बोलतोय. या डोंगराच्या कुशीत शेकडो लोककथा सापडतात. या कथांमध्ये ज्योतिबा हे महादेवाचं रूप मानलं जातं, जे राक्षसांचा संहार करतं आणि विजयाचं प्रतीक म्हणजे ही चैत्र यात्रा. आणि या विजयाला पावसाच्या साक्षीनं अभिषेक घडतो, असं तिथील लोकांचं ठाम मत आहे. ज्योतिबाच्या यात्रेचा अनुभव घेतलेल्यांना एक गोष्ट नक्की वाटते, हा पाऊस केवळ हवामानाचा परिणाम नाही, तो आशीर्वाद आहे, दर्शनाची साक्ष आहे आणि त्यांच्या भक्तीला मिळालेलं उत्तर आहे. तर मंडळींनो, जर तुम्हीही ज्योतिबाच्या यात्रेचा अनुभव घेतला असेल किंवा या पावसात भिजल्याची आठवण तुमच्याकडे असेल तर खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि अशाच आपल्याशी जोडलेल्या अर्थपूर्ण गोष्टी शोधण्यासाठी आमच्या स्प्रेडइट चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.